बाबांनो, काय चाललंय तुमचं? झालं का चहा पाणी सकाळचं? माझं पण झालेलं आहे. तर बहिणी भावानो, सकाळचा गुड मॉर्निंग तुम्हाला. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्वजण चांगले राहो अशी माझी इच्छा आहे, अशी मी प्रार्थना करते. आणि बहिणी भावानो, माझा व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. आज आपल्याला मटकीची भाजी दाखवायची आहे, मटकीची उसळ, मटकीची रेसिपी. तर हां, बघू शकता मटकी आणलेली आहे नंबर एकच. हां, बघू शकता आहे का? बघा कसली ताजी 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 एकदम फ्रेश मटकी आहे, आहे का नाही? हां, मटकी आणली, दोन पाण्यानं धुली आणि टमाटे घेतलं, लसूण घेतला वाटून चार पाकळ्या, कांदा चिरला, मिरच्या घेतल्या हिरव्या. आणि चला कढई ठेवली गॅसवर, तेल ओतलेलं आहे, बघू शकता. हा, तर आता टाकूया कांदा. हे का कांदा टाकायला. कांदा कशाबद्दल टाकते तर हातात मोबाईल आहे म्हणून. टाका कढई, बघू शकता तेल खूप तापलेलं आहे. कांदा जरा लाल होऊ द्यायचा आहे. आता टाकते लसूण चार पाच पाकळ्या. आता टाकते टमाटर. तेलात होऊ दिलेलं आहे लाल, बघू शकता. आणि आता टाकते मिरच्या. आता टाकते उसळ मटकीची, म्हणजे मटकी टाकते आता. बघा कशी आहे मटकी, छान नंबर एक. हा, आहे का छान? बघू शकता मटकी टाकलेली आहे. आता टाकते मीठ आणि टाकते हळद. तर बहिणी भावांनो, हो का बघू शकता मटकी टाकली, हळद टाकली. आता करूया मिक्स सगळंच.
बघू शकता हे बघा. हम्म. तर अशा पद्धतीने तेलात केलेले आहे मटकीची उसळ. तर चला, कोणाकोणाला आवडते त्यांनी मला लाईक, कमेंट, शेअर करा. आणि हो, माझ्या चॅनलमध्ये जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईबचं बटन दाबून संस हे चॅनलला सबस्क्राईब करा. तर या चला मटकी खायला, मटकीची उसळ बघू शकता. आणि आता ह्याच्याबरोबर आहे भाकरी, भाकरी आणि वाटाणा फ्राय पण केलाय. वाटाणा फ्राय पण ती पण तुम्हाला दाखवते. तर चला या जेवायला, वाटाणा फ्राय पण केलेला आहे.
तर मित्रांनो,
मटकीची उसळ आणि बघा हिरवीगार छान नंबर एक बनवलेली आहे. आणि त्याच्यासोबत वाटाणा फ्राय, वाटाणा म्हणजे मटर फ्राय. हा हे का लय मोठा बनवला, बघू शकता, दाखवते तुम्हाला. हे का लय मोठं बनवलंय, जरा खाली करपलंय जरा थोडं भाजायल्यावर. तर बहिणी भावानो, आणि बनवली ज्वारीची भाकरी. हा बघा कशा मोठ्या मोठ्या आहेत, पातळ पातळ. तर बहिणी भावानो, या बरं जेवायला, आम्ही सगळी जेवाय बसलावलो. एक जेवायला, एक नाना जेवायले. तर तर मित्रांनो या जेवायला, मी जेवायलेली आहे. चला पहिले घेऊ उसळ. चला या. हा जेवायला काय यश? जेव जेव चल या मग जेवायला सगळीजण. तुम्हाला घेत ना मग यशला दाखवते, कट करता येत हो.